नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण माळशिरस तालुक्यातील कारोंडे या गावात या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण कारोंडे गावचे प्रगतशील शेतकरी विलास शिंदे साहेब यांच्या मकाच्या 4 एकर मकाच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, त्यांनी या ठिकाणी आपल्या BVG कंपनीचं जे प्रोम आहे, तर प्रोमचा वापर या मका पिकासाठी केलेला आहे. तो त्यांना जो रिझल्ट आलेला आहे ते आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. तर नमस्कार सर, आपण जो आपला मक्याचा जो प्लॉट आहे, किती एकरचा प्लॉट आहे?
4 एकर.
4 एकरचा. तर 4 एकर ह्या पिकासाठी तुम्ही एकरी प्रोम किती वापरलाय?
एकरी 2 पोती.
2 पोती प्रोमचा वापर केला आहे. त्यामुळे तुम्हाला रिझल्ट त्याचे कसे आलेले आहेत, त्याचे काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल? प्रोम वापरल्यामुळे तुम्हाला कशा पद्धतीचा रिझल्ट याला दिसून आलाय तुम्हाला?
आपले 4 एकर मका आहे. तर एकरी 2 पोते प्रमाणे केलं, रिझल्ट तर आता बघा की एकरी
रिझल्ट तर बेस्ट आहे. आता पानाची रुंदी वगैरे बघू शकतो आपण.
पानाची रुंदी.
ग्रोथ बघतोय, काळोखी बघू शकतोय. त्यानंतर या ठिकाणी त्या मक्याचा गणगा बघू शकतो किती जाड पद्धतीने झालेला आहे. तर अशा पद्धतीचं प्रोमचं रिपोर्ट या ठिकाणी विलास शिंदे सरांना आलेला आहे. तर आपण सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण एकदा प्रोमचा वापर करून मका असेल, ऊस असेल, सर्व पिकासाठी आपण वापर करू शकता. धन्यवाद.